मोठा मोर्चा निघाला आणि वेगवेगळे मुद्दे घेऊन ते निवडणूक आयोगावरती चालून गेलेले होते आणि काही धक्काबुक्की झाल्याचा आरोप देखील विरोधकांनी केलेला आहे खासदारांना. काय?
पहिल्यांदा तर या लोकांचा भारतीय संविधानावर आणि भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाने जो निवडणूक आयोग तयार केलेला आहे त्या निवडणूक आयोगाने चार पत्र यांना दिली की तुम्ही जे सांगता ते येऊन इथे शपथेवर सांगा. का हिंमत नाही यांची? का हे जात नाही तिथे? का पुरावे देत नाही? रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं. पळपुटे लोक आहेत, यांच्याजवळ काहीच नाही आहे. आपले जी काही रोज पराभव होतोय तो पराभव पचवता येत नाही, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, अशी यांची अवस्था आहे. म्हणून अशा प्रकारे ते वागतायत.
उद्धव ठाकरे असं म्हणाले उद्धव ठाकरे असं म्हणाले की मुख्यमंत्री हे चोरांचे सरदार आहेत.
बराच गोंधळ बराच गोंधळही झाला त्या ठिकाणी.
आज त्यांनी वेगवेगळ्या मंत्र्यांच्या विरोधात निदर्शन राज्यभर केले आणि त्यावेळेस त्यांनी अशी कुठली टीका केली.
असं आहे की
बाहेर घ्या.
आम्ही लोकांच्या प्रेमाची चोरी करतो, लोकांच्या मनाची चोरी करतो, म्हणून लोक आम्हाला मतदान करतात. आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती, ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं. त्याच्यामुळे जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं हे आम्हाला शिकवावं यापेक्षा काय दुर्दैव आहे. बरं, ते जनादेश चोर आहेत आणि त्यांचे चेले चपाटे कफन चोर आहेत, ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळ्यात कफन खरेदी ते चोरी केली, त्यातही पैसा कमावला. आता कोणाचे सरदार म्हणायचं? उद्धवजींना कफन चोरांचा सरदार म्हणू? मला अशी भाषा वापरायला आवडत नाही.